नांदेड शहरासह आसपासच्या परिसरात भूकंपाचे तीव्र धक्के जाणवले आहेत. गुरुवारी एकवीस मार्च सकाळी सहा वाजून आठ मिनिटाला भूकंपाचे तीव्र धक्के शहरातील काही नागरिकांना जाणवले. गेल्या काही दिवसात भारताची राजधानी दिल्लीसह आसपासच्या परिसरात सातत्याने भूकंपाचे धक्के जाणवत आहेत. शुक्रवार तीन नोव्हेंबर मध्यरात्री नेपाळमध्ये सहा पॉईंट चार रिश्टर स्केल तीव्रतेचा जोरदार भूकंप झाला. या भूकंपाने दिल्लीसह आसपासच्या परिसरात धक्के जाणवले. भूकंपाची ही घटना ताजी असताना आज पुन्हा एकदा नांदेड शहरासह आसपासच्या परिसरात भूकंपाचे तीव्र धक्के जाणवले आहेत.